नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, रोज रोज तुम्ही तुमच्या वहिनींच्या रेसिपी बघत असताय. आज आल्यात आमच्या थोरल्या अक्का, म्हणजे आमच्या घरात सगळ्यात थोरल्या बघा. आणि अक्का म्हणल्या तुझ्या बायकोला आज म्हणले विश्रांतीच देतो. मग म्हणलं चालतंय की. मग मंडळी मला लहानपणीचा दिवस आठवलं बघा. आम्ही लहान असताना आमची अक्का पण का नाही लय भारी स्वयंपाक करत्या, चिकन मटन तर असलं करत्या नुसतं मंडळी का नाही असं खात आणि खातच राहावं असं मंडळी का नाही एकदम स्वादिष्ट असं चिकन मटन बनवत असत्या. म्हणून म्हणलं अक्का तू बनवतेस तर आमासनी आनंदच आहे म्हटलं. म्हणून मंडळी का नाही आज अक्काच्या हातचं का नाही चिकन सुक्कं आणि झणझणीत असं रस्सा कसं बनवत्यात अक्काच्या खास शैलीमध्ये आज आपण बघणार आहे. चला मंडळी सुरुवात करूयात. अक्का कसं म्हणतेस, करूया?
हो छान करूया की. होय,
चालतंय.
तर आहे ना तुम्हाला आज आहे ना chicken rassa आणि सुक्का आज आहे ना अक्काने बनवून दाखवणार आहे. तर आहे ना त्या अगोदर काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात.
चिकन घेतलेलं आहे इकडं. आता चिकनचं सुक्का करणार आहे आपण. हे मसाला घेतलेला आहे, धने आणि तीळ, जिरं, खोबरं, आलं, लसूण, कांदा आणि कोथिंबीर, हे लवंग आणि दालचीन, हे आता सगळं मिळून आपण भाजून घ्यायचं.
नाही तव्यामध्ये चांगलं असं भाजून घ्यायचंय मसाला सगळं
आता आम्ही हे मसाल्याला घेतलेलं आहे भाजून. आता हे चांगलंच भाजले, आता आम्ही उतरून घेतो बघा.
ताटामध्येच काढून घ्या.
ताटामध्येच काढून घ्यायचं आता हे.
आता काय खोबरं भाजून घेणार आहे का?
हा हो, खोबरं भाजून. आता हे खोबरं चिरलेलं आहे, आम्ही आता खोबरं भाजून घ्यायचं बघा.
तर तुम्ही तिकडं खोबरं वगैरे भाजून घ्या, तोपर्यंत मी इकडं चिकनला हळद वगैरे मीठ लावून घेतोय.
बर, हां लावून घेऊ.
इकडं चिकन आहे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर इकडं आपण हळद पावडर घेतलेले आहे ते घालूया. चांगलंच आपल्याला ना चिकनला हळद मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ घालूया आपण चांगलंच आहे ना सगळे एकजीव करून घेऊया.
हे आता कांदा चिरून घेतलेला आहे, कांदा भाजून घ्यायचा आता हे चांगल्यापैकी.
बघा असं सगळीकडे आहे ना हे हळद आणि मीठ लागायला पाहिजे, असं आपल्याला ह्या पद्धतीने ना हे चिकनला लावून घ्यायचं आहे. तर आता आपण चिकनला हळद मीठ वगैरे लावून घेतलेलेच आहे. आणि इकडे बघा आपल्याला सगळं मसाला भाजल्यावर आपल्याला आहे ना चिकन उकडून घ्यायचं. त्यासाठी आपल्याला लसणाचं फोडणी द्यायचं आहे. मी थोडंसं लसूण आहे ना ह्यामधलं बारीक करून घेते इकडे कलबत्त्यात. आणि नंतर आहे ना आपल्याला थोडंसं मसाला बरोबर आहे ना लसूण बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे थोडंसं लसूण बारीक करून घेते कलबत्त्यात, म्हणजे पटापट होईल.
आता लसूण बारीक झालेले आहे, तर हे काढून घेते. हे बघा, आता हे लसूण काढून घेऊया. झालं का हो कांदा?
झाले बघ.
मला आहे ना तिकडं सगळं तुम्ही मसाला द्या आणि तुम्ही तिकडे हे करा.
हे आता चुलीवर पातेलं ठेवणार आहे मी. ह्यात आता गरम करून घ्यायचं पातेलं आणि तेल टाकायचं त्यात.
तुम्ही तिकडं फोडणी द्या, लसणाचं फोडणी, तोपर्यंत मी इकडं खलबत्त्यात आहे ना हे सगळं मसाला बारीक करून घेतो.
हां,
हे बघा आता इकडे आहे ना सगळं हे खडे मसाला, कांदा, खोबरं वगैरे सगळं भाजून दिलेले आहेत आणि लसूण आणि कोथिंबीर आहे, आलं सुद्धा आहे. आपल्याला आता आहे ना खलबत्त्यात बारीक करून घेऊया. सगळं घालते मी, खडे मसाला आणि कांदा, खोबरं वगैरे. गरम असतानाच आहे ना बारीक करून घ्यायचं, म्हणजे लवकर बारीक होतोय.
हे आता तेल गरम झालेलं आहे.
हे घ्या हो लसूण,
हे आता लसूण टाकलेलं आहे मी ह्याच्यात.
हे द्या.
हे लसूण आता फोडणी टाकलेलं लाल झालं हे. ह्यात आता आपण चिकन टाकणार आहे.
आपण लसणाचं फोडणी देऊन आहे ना पूर्ण असं आपल्याला चिकन खालीवर करून घ्यायचं.
हे आता खाली वर करून घेतल्यानंतर एक ताट झाकायचं ह्याच्यावर.
हो, ते पाणी सुटायला पाहिजे ना,
हां, खाली चिटकू नये म्हणून हे असं फिरवायचं, करपत नाही काय नाही, चांगलं असं फिरवायचं.
म्हणजे तिकडं चिकन शिजूसपर्यंत तिकडं आपला मसाला सुद्धा तयार व्हायला पाहिजे.
ह्याच्यावर आता हे ताट झाकून सोडायचं आणि शिजतंय, पाणी सुटतंय आता.
हो हो,
हे आता रस्सा करण्यासाठी ह्याच्यावर पाणी घालणार आहे. हे पाणी गरम झाल्यानंतर त्या पातेल्यामध्ये ओतणार.
म्हणजे गार पाणी घालायचं नाही रस्साला.
गार पाणी घालायचं नाही, ऊन पाणी गरम करून घालायचं.
मग असं आपल्या खलबत्त्यात आहे ना चांगलं असं मसाला वगैरे भाजून आहे ना असं आपण बारीक करून घेतलं ना मस्त, म्हणजे तुम्ही कुठलीही भाजी करा त्याला चव चांगलंच उतरते.
असं चेचून घेतल्यानंतर चांगलं वाटते, मिक्सरला घातल्यानंतर काय चव येत नाही ते.
होय होय, चव येत नाही काय नाही.
हां, खलबत्त्यात असं चेचूनच घेतलं पाहिजे.
आधीच लोक कुठलं मिक्सर नाही काय नाही, खलबत्त्यात पाट्यावर
होय, वरवट्यावर का असत होतं. आता आल्यात सगळे मिक्सर,
घासून. होय. आणि आता कुठलं काय पदार्थाला चव लागते काय काय नाही, नुसतं खायचं म्हणून खायचं.
चव नाही काय नाही. खलबत्त्यात वाटलेलंच चांगलं असते.
होय.
हे आता ताटामध्ये आम्ही पाणी ठेवलेलं आहे. हे पाणी आता गरम झालेलं आहे. हे पाणी आता लहानसं एक पाटी आहे, पाटीमध्ये घालणार आहे स्टीलचं. आणि हे आता फिरून घ्यायचं असं. हा, हे आता असं खालीवर करून घ्यायचं. हे शिजले का बघायचं. आता शिजलं तर आता काढून हे सुक्कं करणार आहे मी.
हे बघ आता खलबत्त्यात आहे ना चांगलं असं मी मसाला सगळं बारीक करून घेतलेले आहे. थोडं थोडं पाणी घालून आहे ना पूर्ण असं बारीक वाटून घेतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. म्हणजे कांदा वगैरे असते, खोबरं वगैरे, त्यामुळे लवकर बारीक होत नाही म्हणून आहे ना मी थोडंसं पाणी घालून पूर्ण असं बारीक करून घेतलेले आहे. थोडंसं जाडसर दिसतंय पण असं बारीक झाले.
हे आता असं हलवून घ्यायचं, खालीवर खालीवर करून घ्यायचं, करपत नाही काय नाही. हे आता चुलीवर ठेवायचं. अजून पाणी आहे ह्यात, ह्याच्यावर आता ताट झाकून सोडायचं. आता हे पाणी ओतणार ह्यात. आता बराच वेळ झालाय, हे ताट काढून बघूया आता शिजले काय. हे एक फोडी काढून बघूया शिजले काय. शिजले. आता ह्यात गरम पाणी ओतायचं. ह्याच्यावर आता ताट झाकून सोडायचं. छान आता आणि एकदा उकळी काढून घेऊया. आता हे आम्ही शिजून घेतलेलं आहे, छानपैकी शिजवले. आता हे काढून आम्ही सुक्का करणार आहे. आणि यातलं पाणी हे सगळं काढून रस्सा करायचं एवढं. आता ह्याच्यावरचं ताट काढलेलं आहे. आता हे छान उकळा लागलंय. ह्यात आता मसाला घालणार आहे बघा. हे मसाला घातल्यानंतर आता छानपैकी उकळून घ्यायची आहे. उकळल्यानंतर ह्यात चटणी घालायचं. आता आता कोथिंबीर घालणार आहे बघा. हे उकळी आलंय, ह्यात आता जरा कोथिंबीर घालायचं.
असं हे चांगलं फिरवून घ्यायचं. उकळी आलंय आता. हे की नाही मटणाचा रस्सा आहे की नाही, हे सपक चिकन आता शिजवून घेतलेलं आहे हे बिन चटणीचं. आता मसाला बिसाला सगळं घातलेला आहे. हे आता सपक आहे ते पुरुषनी काढून देणार आहे लहान मुलासनी. हे पाजल्यानंतर पुरुषनी तब्येत चांगला असते. हे आता चटणी घालणार आहे. आता उकळी आलंय छानसं. आता ही चटणी घालून आम्ही शिजवून घ्यायचं. आता रस्सा आता चांगला झालेला आहे. ह्या चटणी मसाला घातलेला आहे. आता हे उतरून घ्यायचं आणि सुक्याला आता कढई ठेवणार आहे मी. ह्यात आता सगळं मसाला आणि चटणी घातलेलं आहे, उकळलेलं आहे. हे आता पातलं उतरून खाली ठेवणार आहे आम्ही. आता ह्याला छान असं कटबीट आलेलं आहे. आता हे चुलीवर कढई ठेवणार आहे. आता ह्याच्यात तेल टाकणार आहे मी. आता हे तेल गरम करायला ठेवणार. आता हे तेल तापलेलं आहे. ह्यात आता सगळं मसाला घालणार आहे मी. आता हे चांगलं असं भाजून घ्यायचं, चांगलं असं परतून घ्यायचं. हे ह्यात जरासं बेसन पीठ घालणार आहे. सगळं असं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं असं मिक्स झालेलं आहे. हे आता चांगलं मिक्स झालं. हे आता ह्यात आता हे चटणी वापरणार, कांदा लसूण चटणी. चांगलं असं हे सगळं परतून घ्यायचं. हे छानसं आता परतलेलं आहे.
ह्यात थोडंसं रस्सा घालणार आहे. हे रस्सा घालून असं शिजवून घ्यायचं. हे आता हे चांगलं शिजवलेलं आहे. ह्यात आता हे आम्ही मटण करणार आहे सुक्कं चिकनचं असं सुक्कं करणार आहे. हे आता सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. एक 5 मिनटं जरा शिजूस तर ठेवणार. त्यावर आता हे ताट जरा असं पालथं घालणार. एक 5 मिनटं सोडल्यानंतर मग ताट काढायचं. आता हे ताट आम्ही झाकलं होतं, झालं 10 मिनटं झालं. आता हे काढून आता सगळं असं फिरवून घ्यायचं. हे फिरवल्यानंतर आता झालं सुक्का तयार झालं हे. आता ह्याच्यावर आम्ही कोथिंबीर टाकणार आहे. ह्याच्यावर आता कोथिंबीर टाकले, अजून एक 5 मिनटं झाकून सोडणार. आणि आता हे आम्ही ह्याच्यावर ताट झाकलेलं आहे. हे आता ताट काढून आम्ही कढई उतरून घेणार आहे. आता कसं झालं हे एकदम छान झालंय. आता हे उतरून खाली घेणार आहे मी. आता हे आम्ही सुक्का केलेलं खाली उतरून घेणार आहे. सगळेजण आता जेवायला बसणार आहे आम्ही.
तर हे बघ मस्त आहे ना, आमची नणंदबाई आहे ना पूर्ण असं सगळं त्यांनीच आज बनवलेलं आहे, सगळं स्वयंपाक त्यांनीच केलेला आहे. मला आहे ना फक्त आज बसून खायला आयता मिळणार आहे. हे बघा.
होय, जेवण करा करून केलंय बघा, लई दिवसानंतर आलंय गावाकडं.
हो होय, मला पण आहे ना लई दिवसानंतरच आयता मिळाला कोणतरी करून द्यायला आहे बघा.
हा, चांगलं झालंय, खाऊन बघा.
हो हो मस्त झणझणीत तर असं वाटतंय, आता खाल्ल्यावरच कळणार.
हा, खावा खा.
मस्त. हो हो, आणि मस्त सुगंध पण सुटलेले आहे. आणि इकडे बघा, हो इकडं chicken rassa आहे आणि इकडं चिकन सुक्का आहे.
हा, ताट करा आता.
मस्त असं मसालेदार मस्त चिकन सुक्का तयार झालेले आहे.
हो,
आता आपण इकडं ताट तयार करून घेणार आहे. तर आपण इकडे घेऊया रस्सा. मस्त गरमागरम रस्सा आहे आणि थोडंसं आहे ना वेगळ्या पद्धतीने केलेले आहे, त्यामुळं खायला पण तेवढंच मस्त लागणार आहे.
छान छान.
हो, मग आता इकडं रस्सा घेतलेले आहे. हे बघा, आता आपण इकडं मस्त आहे ना सुक्का घेऊया. तिकडं प्लेटमध्ये घेतलेले आहे. तर आता आपण भाकरी घेऊया. मस्त इकडं गरमागरम भाकरी सुद्धा तयार आहे. भाकरी मोडून घेते. आणि इकडे बघा भात घेऊया. आणि इकडे बघा कांदा आणि लिंबू घेऊया. हे बघा मस्त आहे ना चिकन थाळी तयार आहे जेवण्यासाठी. हे बघा मस्त आहे ना गावाकडच्या पद्धतीने ना हे चिकन थाळी तयार आहे. मस्त दिसतोय आणि खाल्ल्यावर तर काय सांगायचं नाही, असं आहे ना मस्त हे चिकन थाळी तयार झालेले आहे. आमची नणंदबाई केलेले आहे, त्यामुळं मस्त सुगंध पण सुटलेले आहे. आता आपण जेवायला घेणारच आहोत.
कसं झालंय आता?
हो मस्त दिसतोय. आता आपण जेवायला घेणारच आहेत.
जेवा.
तुम्ही असं सारखं सारखं येत जावा.
हा, येऊया की.
हो, म्हणजे आपल्याला पण थोडंसं वेगळं वेगळं खाता पण येईल तुमच्या हाताची.
हा, करूया करूया की, येतो की.
होय, रोज आपणच करतो आणि आपणच खातो, पण असं थोडंसं वेगळ्या पद्धतीने असं कोणतरी करून दिलं तर आवडीनं खायला पण मजा येते. आणि असं आपण वेगळं काय तर जरा आपल्याला पण शिकायला मिळतंय, पण खायला पण मिळतंय.
होय होय होय.
असं ह्या वेगळ्या पद्धतीने ना आज इथं चिकन थाळी तयार झालेले आहे आणि मस्त गावाकडच्या पद्धतीने हे केलेले आहे. तर तुम्हाला हे आजचा रेसिपी कसा वाटला जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आज आहे ना आमच्या नणंदबाईसाठी एक कमेंट आणि एक लाईक जरूर यायलाच पाहिजे. आणि तुमचं कमेंट त्यांनी वाचून आहे ना तुम्हाला रिप्लाय पण देतील आणि त्यांना पण आहे ना तुमच्या कमेंट आल्यामुळे त्यांना पण एवढं खुश होणार आहे ना आज आमची नणंदबाई. त्यामुळं जरूर तुम्ही पण कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.